साईमाई सकाळ भावांनो, दिवस तिसरा.
कंगुई थांबा, हाय हाय, थांब थांब.
आता भेटू आपण, जरा फ्रेश होऊ, आंघोळ करू मस्त. थंडी तर खूप आहे. साईराम. ओम साईराम भावांनो, आता जस्ट फ्रेश झालोय. आता थोडा नाश्ता करू आणि जरा आता बॅग टाकू करू. साईराम. ओम साईराम भावांनो, आता बॅग घेऊन चाललो आम्ही. आता बॅग टाकली आतमध्ये. आम्ही जस्ट बॅग टाकल्या आतमध्ये. आता थोडा आता नाश्ता करायला जाऊ. साईराम, भेटू नाश्ता करताना. साईराम. आता लाईनमध्ये नाश्त्याच्या तर जरा तर चला भेटू आपण नाश्ता करताना. ओम साईराम. लाईन बघा किती लांब. बस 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 झालं बस.
या साईराम या.
त्याला बोल.
सातवा लावे, सातवा.
आठ तर लागले, आठ तर.
आठवा आला रे.
नऊ तराची कडक सलामी दिलेली आहे. ओम साईराम भावांनो, तर आता पालखी निघाली. आजचा दिवस तिसरा. ओम साईराम. ओम साईराम भावांनो, आता पालखी पण निघाले. आजचा स्पॉट आहे कसारा घाट. ओम साईराम. चला भेटू आता पुढे. जय साईनाथ. तर भावांनो, आता आम्ही चाललोय पहिला.
आम्ही चाललोय
हा
आता, पाच किलोमीटर आहे पुढे जाऊन.
हा पाच किलोमीटर. कसारा घाट किती किलोमीटर?
कसारा घाटातून पंचवीस किलोमीटर आहे, पंचवीस पंचवीस किलोमीटर आहे कसारा घाट.
हा, तर आपण आता आम्ही निघालोय.
चल भाऊ, आता कसारा घाट किती किलोमीटर आहे ते?
दिवस तिसरा.
साईराम साईराम ओम साई
ओम साईराम. राम.
राम.
साईराम साईराम
साईराम साईराम साईराम.
साईराम, आता पाण्याच्या स्पॉटला पोहोचलोय, जरा पाणी पिऊ, खूप ताण लागले. साईराम. तर साईराम, आम्ही आता अर्ध्या पोहोचलो तर तर साईमाय सकाळ भावांनो. तुमची बाजू कुठे नाही गेला? चला चला माऊली, भेटू आपण नाश्त्याच्या हॉलला. ओम साईराम. तर साईराम माऊली, त्याला आम्ही नाश्ता करायला आलो. नाश्ता करूया थोडा हॉटेलवर, भेटू मग नाश्ता करताना. साईराम. या माऊली नाश्ता करायला. साईराम. या माऊली नाश्ता करायला. साईराम. साईराम. तर माऊली आता आम्ही निघालोय नाश्ता जरा हॉटेलवरून नाश्ता वगैरे केला, मस्त जाम भारी वाटलं नाश्ता, वडापाव एक नंबर होते. चला साईराम, आता भेटू डायरेक्ट नाश्त्याच्या हॉलला. ओम साईराम. तर माऊली आता निघालो आम्ही तिकडून उकाला पिऊन. ओम साईराम. बंधन से हम दूर जा रहे हैं, सुनो साई हम शिर्डी पैदल आ रहे हैं. बोलो ओम साईराम. ओम साईराम. आता हॉल्टवर पोहोचलोय माऊली, जस्ट पोहोचलो हॉल्टवर. ओम साईराम.
मग तुला भेटलं का नाही? नाही ना.
साईराम माऊली, तुम्ही काय दोन गोष्टी बोलू शकता?
साईराम माऊली, आता पावभाजी आहे.
हा
पावभाजी आता पहिल्यांदाच पावभाजी आली आठ वर्षामध्ये.
हा
तर बघ आता पावभाजीचं टेस्ट कशी आहे सांगतो तुम्हाला माऊली. तुम्ही पण या पावभाजी खायला.
पराग साईराम.
बंटी पावभाजी
ओम साईराम भावांनो, आता पावभाजी घेतली, आता नाश्ता करू. या नाश्ता करायला. साईराम पराग भाई, कशी वाटली तुम्हाला पावभाजी?
मस्त होती पावभाजी. झाला आमचा नाश्ता पूर्ण.
नाश्ता भाई. साईराम.
मला पण विचारा माऊली, बघा पावभाजीवर टाकते मी, फक्त भाजीच आवडते.
साईराम भाई, साईराम.
पावानी पोट भरतं.
साईराम.
नवीन पोरांना विचारा पावभाजी कशी लागली.
कशी वाटली तुम्हाला पावभाजी?
सागरला विचारा, सागर.
चला भेटू आता, खाऊन घेऊ द्या.
हा हा माऊली नवीन आला, सागर माऊली बोला.
एक नंबर माऊली, पावभाजी पावर होते एकदम. धन्यवाद. तर माऊली आता नाश्ता स्पॉटवर निघालोय, आता भेटू आता पंधरा किलो. साईराम. तर पालखी पुढे गेले, आता आम्ही राहिलो पाठी. साईराम.
साईराम.
साईराम. साईराम भाई.
आपण निघालेलो आता, पुढचा प्रवास चालू झालाय.
साईराम. जय साईनाथ भावांनो. चला भेटू आता डायरेक्ट दुपारच्या हॉलला. साईराम. ओम साईराम.
ओम साईराम. आता आपण निघालोय पुढच्या प्रवासाला. आता इकडनं आपल्याला बारा किलोमीटर चालायचं आहे. मित्रांनो, मातोश्री लॉनला आपल्याला हॉल्ट आहे.
हॉल्ट आहे आपला
जेवणाचा आपण जेवण करू, आराम करू, नंतर संध्याकाळी आपण कसारा घाटाखाली लतीफवाडीला भेटू.
ओम साईराम.
ओम साईराम.
एक आमच्या इथं एक माऊली आहेत, गाणं बोलतायत, जाम भारी गाणं बोलतात. माऊली एक गाणं बोला.
चला मंडळी, ए गाणं बोलले. चला चला, तयारी झालेली आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
हा.
मी
निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? जणू साई ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला, मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का? किती?
माऊली आता दोन मिनिटांमध्ये पट्टा पोहोचून जाणार.
हा. ओम साईराम. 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 ओम साईराम माऊली. हे आमचे दुसरे सिंगर आहेत.
बेडू. आम्ही सप्तसूर बँडचे एक सभासद. आम्ही ऑलराऊंडर खेळाडू आहोत. आम्ही देवीकाय मेन्शनचा गणपती देखील वाजवतो आणि एक कलावंत म्हणून एक गाणं सादर करीत आहोत साईच्या पदयात्रेमध्ये. सहज जमत नाही आम्हाला, एक छंद म्हणून घेतो. माझी सवंगडी पण बरोबर आहे. तरी सुरुवात करूया का आपण? ओम साईराम. ओम साई बाबाला, साई बाबाला.
चमत्कार केला, चमत्कार केला, चमत्कार केला. साई बाबा आला, साई बाबा आला, साई बाबा आला, साई बाबा आला. ला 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 ला. साईराम साईराम. आता ज्यूस प्यायला आलोय. ज्यूस प्यायला थांबलोय माऊली. आमचा ज्यूस बनतोय. तर आमचे साईराम माऊली सगळे ज्यूस पितात, ऊसाचा रस पितात.
थोडा इथे मॅटर थोडा थोडा हे चाललेला, थोडा गरम मॅटर, तो पुढे जाऊन आता आम्ही सॉल्व्ह करतो. याला वीस वर्ष झालं आणि यालाच यालाच बुक मधून काढला. या विषयावर आता पुढं सॉल्व्ह करतो आता.
साईराम आता आमचा झेंडा आलाय म्हणून आता ज्यूस पिऊन झालाय पोरांचा. तर भेटू आपण.
झेंडा आला आमचा जवळ जवळचा झेंडा आला. पोरं लगेच पलतात. साईराम जरा झोपलोय, जरा आराम करतोय. ओम साईराम. अजून स्पॉट दुपारचा थोडा जाम लांब आहे, भेटू आपण डायरेक्ट स्पॉटवर. साईराम.
साईराम कसं वाटतंय?
जाम बेकार झालाय पाय, जाम पाय बघा फोड आलाय.
पायाला पण सुद्धा फोड आले. टायर एक साईडचा पंक्चर आहे.
साईराम आता निघालो आम्ही एक झोप काढून दुपारच्या स्पॉट आला. साईराम अजून एक द्या. साईराम या कुल्फी खायला, कुल्फी घेतली. ओम साईराम.
ए वीर, आम्हाला फोन कर जेवढा माझ्या फोनवरती फोन.
ओ माऊली, मला एक भेटेल का?
बोर्ड तिकडे.
साईराम भावांनो, आता उठलोय झोपेतून, फ्रेश बिश आलो. आता पहिला झेंडा पण निघालाय. आता आम्ही पण निघू थोड्या टायमाने. पोरं मेकअप चालू आहे इकडे, पोरांचा मेकअप बघा, फोटो पाहिजे. तर भेटू आपण आपण निघाल्यावर. साईराम. दुपारच्या स्पॉटवरून आता पा- पालखी निघाली. आता कसाराच्या खाली आमचा स्पॉट आहे. प्रवास चालू आहे. साईराम. साईराम.
साईराम.
साईराम. ओम श्री साईनाथ.
दीपक, ए दीपक.
साईनाथाय नमः.
भंडाराचे भक्ताचे भक्त होती संबित, अग्नि दिव्य पाहता, अग्नि दिव्य पाहता, ऐका साईनाथांची पुण्य कथा.
सायराम, आज ज्यूस आहे कसारा घाटात, कसारा घाटात. हाय, लस्सी लस्सी या, लस्सी प्या, या लस्सी प्यायला. तर माऊली आपले साईबंधू आलेत.
सायराम माऊली, आता आमचा हॉल्ट आलाय,
साईराम माऊली.
हा, ज्यूस प्यायला.
ज्यूस प्यायचा.
ज्यूसला किती पिले?
हम्म.
ओम साईराम. आमच्या इथं आम्ही ड्रोन मागवला ना ड्रोन, तर आमचा ड्रोन उडतोय. कुठे दिसत? इकडे समोर ड्रोन उडतोय. साईराम अमृतभाई, या जरा आता बसले. पब्लिक कुठे गेली आपले? हा, पब्लिक बसले आपले. ओम साईराम. आमचे सिंगर बघा इथे.
ओम साईराम.
ओम साईराम. साईराम साईराम भाई,
ओम साईराम.
साईराम भाई, साईराम साईराम साईराम. थम्सअप घेतला. काय घ्यायचा? हा एक स्प्राईट घेतो, एक स्प्राईट घेतो माऊली. आणि जरा काय ते घ्यायचं का बटाटा भाजी काय खायला?
हे मी करतो तुला.
हॉटेल काय सायराम थम्सअप पियाला इकडून. आता पुढेच आमचे स्पॉट आहेत, तर चला भेटू मध्ये. ओम साईराम. ओम साईराम माऊली. आता आता स्पॉटवर पोहोचू, दहा मिनिटावर आमचा स्पॉट आहे पुढे कसारा घाटाच्या खालती. ओम साईराम. साईराम
सायराम.
माऊली, आता हनुमानचा हनुमानाचा मंदिर आहे. ओम साईराम. निघालोय मंदिरावरून, तर पुढे आमचा स्पॉट आहे अं, रात्रीचा. चला.
साईराम. आता आम्ही पाच मिनिटामध्ये पोहोचतो. आता थोडं इथे चाय नाश्ता करणार आता आणि त्यानंतर आम्ही वरनं चढणार, इथे थांबणार आता.
हा हा का?
अं, उद्या सकाळी कसारा झाड करणार.
हा
तुम्ही उद्या सकाळी माझे फोटो बिटो बघा आणि आम्हाला झाड चढायचे.
हा
आणि उद्या ना गुरुवार आहे, बाबांचा दिवस आहे. उद्या मस्त साबुदाणा दही एकदम भारी भारी भेटणार आहे. आणि हे आपले साई बंधू सर्वे.
हा, ओम साईराम.
साईराम. अं, माझ्या भावाला फॉलो करा, तुमची इच्छा झाली तर लाईक पण करा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि हे हे आमचे नवीन हे सर्व साई बंधू. आता आम्ही साईराम साईराम बोला सर्व. साईराम.
ओम साईराम. चला आता भेट.
गुरुवार की सुबह बड़ी सुहानी, गुरुवार की सुबह बड़ी सुहानी, जिंदगी मेरी वो साई की दीवानी.
राम भावांनो, आता आम्ही पोहोचलो. आता पुढे आमचा स्टॉप आहे, हॉल्ट आहे रात्रीचा. आता आम्ही पोहोचलोय. आता पेट्रोल पंपाच्या खालती आम्ही झोपतो होत्या आणि बॅग घेऊन आम्ही तिथे चाललोय झोपायला. काम कसारा घाटाच्या खालती आम्ही आणि आम्ही इकडे झोपणार आहे. तुला भाऊ. तर साईराम भावांनो, आता आम्ही चाललोय अं, जेवायला अं, इकडे बाबाच्या धाब्यावर. इकडे ते बाजूलाच आहे आणि आमचा आम्ही झोपतोय बघा इथं बाजूला. आणि आपले सगळे साईराम कंपनी आहे. तर भेटू जरा आता तिकडे गेल्यावर हॉटेलमध्ये भेटू जेवताना. साईराम. तेल है क्या? तेल तेल है क्या? नहीं तेल. हाँ दीजिए. काय बारा रुपया सुट्टे आहेत का?
और एक दो.
और दीजिए. साईराम.
साईराम. आता आम्ही पण जेवायला बसतोय, आता भेटू आपण नंतर ना. साईराम. जेवणानंतर आम्ही हॉटेलला बसलोय, खालती बसलो, बाकीचे पोरं सगळे वरती बसले, आम्ही खालती बसलो. आमचा आम्ही दिले ऑर्डर, आता येते तर भेटू जेवताना. साईराम. आता आमची ऑर्डर आली आहे. ओम साईराम. आमची ऑर्डर आले.
बघतो असेल तर तुम्हाला देतो, नाही तर राईस संपला, वेळ लागेल थोडा बनवायला.
ओम साईराम भावांनो, आमची ऑर्डर आली आहे आता, तर आम्ही जेवू आणि नंतर भेटू तुम्हाला. साईराम. साईराम माऊली.
ओम साईराम.
साईराम. झालं खाऊ तर यांचं बाकी आहे, हे माऊलींचं बाकी आहे, हे माऊली जेवतात आहेत.
जेवायला बसलोय माऊली आता, तुम्ही पण या, शेवभाजी खातोय.
हा साईराम भावांनो, आता जेवण झालं आमचं, आता आम्ही जरा आराम करतो.
साईराम. आता आम्ही जेवलो मस्त. आज आम्ही आमच्या मंडळात जेवलो नाही, थोडं आम्हाला आज बाहेरचं खायचं होतं, याच्यामुळे इथे जेवलो आम्ही. आता आम्ही कसारा कसाराच्या घाटात आली, आता उद्या आम्ही कसारा घाट चढणार आहे तुमच्यासाठी एकदम भारी आणि उद्या आम्हाला एकदम भारी भारी डीजे डीजे आम्हाला मयूर मयूर डीजे पण आहे आमच्यासोबत.
एन्जॉय करायला असतील. आणि कसाऱ्याच्या घाटातले नैन्यरम्य दृश्य तुम्हाला उद्या आमच्या ब्लॉगद्वारे दिसतील.
आणि आता आम्ही लतीफवाडी येथे आलोय. आमचा झोपायचा हॉल्ट आहे. आम्ही सगळे जेवलो, एन्जॉय झालेला आहे सर्व.
मस्त झोपतो.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका मित्रांनो. लाईक करा, भरभरून करा, कमेंट करा आणि
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि शेअर करा.
आणि ओम साईराम बोला.
शेअर करा. ओम साईराम.
ओम साईराम बोला.
ओम साईराम. आणि बेल आयकॉन पण दाबा.
आणि उद्या आम्ही सकाळी घाट घाट चढताना तुम्हाला अजून एक चांगल्या चांगल्या व्हिडिओ भेटतील.
साईराम.
साईराम साईराम.
साईराम साईराम साईराम.
चला, साईराम, शुभरात्री.